हाय गाईज, तर आपण आता आलेलो आहोत नालासोपारा इकडे कॅपिटल मॉलला. आणि कॅपिटल मॉलची ही बघा पार्किंग एरिया आहे आणि आता इकडून आपण चाललो आहेत वरती. सो let's go, चला जाऊया. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला कॅपिटल मॉल दाखवते तुम्हाला. फर्स्ट मॅक्स हा इकडे हा पण ब्रँड आहे आणि कॅपिटल मॉलमध्ये जेवढे पण ब्रँड आहेत ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. कंटिन्यू करा. सेवन हंड्रेडपासून टॉप सुरू आहेत मॅक्समध्ये. आणि बघा खूप छान छान असे कुर्तीज पण आहेत मॅक्समध्ये. जाऊ दे, आपल्याला तर घ्यायचं नाही. तर मॅक्समधून निघाल्यावर मॅक्सच्या बाजूलाच बघा कॉटन किंग आहे आणि कॉटन किंगमध्ये सगळं इकडे बॉईजचं कॉटनचं कलेक्शन आहे. तुम्ही कॅपिटल मॉल आल्यावर हे पण बघू शकतात की इकडे कॉटन किंगचं कलेक्शन आहे. इकडे आहे ट्रेंड्स फुटवेअर, ट्रेंड्सचे फुटवेअर आहेत आणि इकडे लावी आहेत, म्हणजे लावीच्या बॅग आहेत, खूप ब्रँडेड बॅग्स आहेत आणि ऑलरेडी सिक्स्टी पर्सेंट ऑफ चालू आहे त्याच्यावर. इकडे टपरवेअर पण आहे, म्हणजे टपरवेअरचे टिफिन्स किंवा प्लास्टिकच्या वस्तू ज्या आहेत, बॉटल्स वगैरे, ते तुम्हाला इकडे भेटते. तर ट्रेंड्स ब्रँड म्हणजे वुमेन आणि मेल फिमेलचं पण इकडे आहे आणि त्याच्या बाजूलाच पॉवर लुक आहे बॉईजसाठी आणि त्याच्या बाजूलाच कॉटन कल्चरल पण आहे. डायसो जपान, तर इकडे जपानचा ब्रँड डायसो जपान पण आहे. परत समोर शूजचं कॅम्पस आहे, हे बघा. आणि इकडे आहे मिस्टर डी आय वाय, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे टेडीज आणि असं गिफ्ट्स वगैरे जे शॉप आहे तर ते पण तुम्हाला तिकडे मिळणार आहे. प्लस तुम्हाला कॅपिटलमध्ये खूप चांगले चांगले असे परफ्यूम्सचं पण छोटंसं इकडे टेबल आहे. तर कॅपिटल मॉलमध्ये तुम्ही बघू शकता की टोटल स्पोर्ट्स अँड फिटनेस, म्हणजे स्पोर्ट्सचे पण कपडे, फिटनेसचे म्हणजे जिमचे वगैरे सगळे कपडे तुम्हाला इकडे भेटणार. प्लस इकडे क्रिकेटचं पूर्ण सामान पण इकडे मिळते, बघू शकता तुम्ही. मध्ये मुखवास म्हणून हे शॉप पण आहे आणि इकडे तुम्हाला ऑलमोस्ट टेस्ट भी दिया जाता है ना, म्हणजे तुम्हाला काय घ्यायचं असेल तर इकडे तुम्हाला टेस्टला सुद्धा दिलं जातं. तर कॅपिटल मॉलमध्ये झुडिओ सुद्धा आहे बघा. पण आपण आतमध्ये कोणत्या शॉपमध्ये एंट्री नाही करणार आहे. मी फक्त तुम्हाला दाखवते की कॅपिटल मॉलमध्ये कोणते कोणते आणि शॉप्स आहेत, ब्रँड्स आहेत, ते सगळं मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण जाऊया. हा फर्स्ट फ्लोअर होता ना, आता सेकंड फ्लोअरला जाऊया.
कॅपिटल मॉलमध्ये लाईफस्टाईल हा पण ब्रँड आहे. चला, हा आहे थर्ड I optical आणि हा आहे मॅकवी. अजून इकडे तुम्हाला स्मार्ट वॉचेस पण भेटू शकतात. हा बॉईजचा शॉप आहे जॉकी, जी सगळ्याच मुलांची फेवरेट असते. <laughs> अजून आपण चाललोय एक्स वाय. हा पण पोरांचंच आहे. हे सगळं वाटतं पोरांचंच आहे आणि मी इकडे आली. ते नाव घे. इकडे आहे रॉकीज जीन्स आणि त्याच्यानंतर इकडे विवोचं फुल मोठं शॉप आहे आणि इकडे छोट्या छोट्या पोरांचे गेम्स आहेत, बघू शकता तुम्ही. विवोचं काय लॉन्च झालं नाही झालं तर तुम्ही जर वसई विरारमध्ये असाल तर इकडे येऊन तुम्ही चेक पण करू शकता. क्लिनिंग बघा कशी होते कॅपिटल मॉलमध्ये. आणि किंगडम ऑफ व्हाईट हा पण ब्रँड इकडे आहे. जे स्पेशल व्हाईट कपड्यांचे लवर्स आहेत त्या लोकांनी या शॉपला व्हिजिट द्या. आणि पोरींचा सगळ्यात आवडता इजबेडा, इजबेडा. तर बाटा हा पण ब्रँड आहे स्पेशली चपलांचा. कोणत्याही सीझनचे चप्पल असू दे, इकडे तुम्हाला खूप चांगले भेटतील, कारण की बाटा is always चपलांमध्ये बाटा ब्रँड आहे. आणि बाटाच्या बाजूलाच तुम्हाला भेटू शकणार आहे पुमा. तर आपली आजकालची कल्चरची पोरं जे आहेत, पोरी जे आहेत, तर या ब्रँडचे खूप चांगले असे उत्सुकतेने आवडीने घेतात. तर ते तुम्हाला कॅपिटल मॉलमध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे पुमा. इकडे आहे ॲरो. ॲरोमध्ये तुम्हाला बॉईजचं कलेक्शन खूप चांगलं भेटणार. आणि इकडे एक छोटंसं काहीतरी आहे, हे काय आहे मलाच माहिती नाही, बट मी जस्ट दिसते निघते. आणि त्याच्याच बाजूला लुई फिलिपचा ब्रँड आहे. Louis Philippe is biggest brand of boys. Solly आहे, तिकडे युनिकॉर्न आहे, तिकडे टायटन वर्ल्ड पण आहे, जे वॉचसाठी खूप चांगले शॉप आहे. आणि इकडे सॅमसंग, म्हणजे सॅमसंगच्या ब्रँडचे मोबाईल ऑलमोस्ट सगळेच, काही पण असू दे, इकडे सॅमसंग आहे. लाईट अप लाईट स्केचर्स आणि मफ्ती आहे. बॉईज लोकांचंच खूप सारं इकडे कलेक्शन आहे, मला तरी असं वाटायला लागलं. पोरींसाठी तर काय एवढं जास्त आहेच नाही. तर इकडे अजमल परफ्यूम सुद्धा आहेत आणि बाजूला स्पायकर पण आहे. पीटर इंग्लंड लंडनचा ब्रँड पण आहे.
इकडे खूप चांगलं असं शॉप आहे. बस बंद पेना तो घसा बैठ अरे तू चालू ठेवलं.
येते का वाचता येते?
ब्लॅक बेलीज, ब्लॅक बेलीज तो पण खूप चांगला असा ब्रँड आहे हा ब्लॅक बेलीज. आणि इकडे मेट्रो जो फक्त मुलींसाठीच आहे, मुलांचं तिकडे काहीच काम नाही आहे. मेट्रो आणि हा ॲक्च्युली म्हणजे फर्स्ट फ्लोअर आणि इकडे तुम्ही एंटर झाल्यावर तुम्हाला समोर नायका फॅशन असणार आहे. नायका फॅशनच्या बाजूला तुम्हाला वुमन पॅन्टालून्स असणार आहे. इकडे तोच सलून आहे आणि बाजूलाच बॉईजचं पॅन्टालून आहे. खाली गर्ल्सचं होतं आणि सेकंड फ्लोअरला आता प्रॉपर आलं तर तिकडे बॉईजचं पॅन्टालून आहे. चला पुढे, इकडे लिफ्ट आहे.
मी चालूच ठेवतो.
ते जीवा में दाखव ना, जीवा में ऑलवेज ब्रँड. मोची आहे, फिओरा आहे, त्या साईडला आहेत ते ते दाखव. इकडे लेनोवो आहे, एच पी वर्ल्ड. इकडे तुम्हाला ऑलमोस्ट सेकंड फ्लोअरला लॅपटॉप्स वगैरे, म्हणजे इलेक्ट्रिकल सामान असेल किंवा शूज, हे सगळं बघायला भेटणार आहे. आणि आता जाऊया आपण पुढे. एच पी वर्ल्ड, इकडे पूर्ण एच पीचं तुम्हाला लॅपटॉप्स वगैरे बघायला भेटेल. प्रिंटर्स पण आहेत. आणि सध्या मे महिना सुरू आहे तर कॅपिटल मॉल बघा असं सजवलं, एवढे असे गोले गोले लायटिंगचे. स्टाईल अप, स्टाईल अपच्या बाजूलाच आहे लाईफस्टाईल, म्हणजे बॉईजचं इकडे आहे आणि गर्ल्सचं स्टाईल अप इकडे आहे. Let's go, आता वरती जाऊया. ऑलमोस्ट आपण सेकंड फ्लोअर फिरून झालाय. कॅपिटल मॉलमध्ये टर्किश आईस्क्रीम सुद्धा आहे. Let's go, आपण ती खाऊया आणि त्याची मज्जा घेऊ. छोट्या पोरींना घे ना बसायला. मागून घे ना.
कॅपिटल मॉलमध्ये होम सेंटर असं पण एक मोठं शॉप आहे की जिकडे तुम्हाला घरात ठेवायच्या शो पीसच्या वस्तूच मिळणार आहेत आणि ते पण तुम्हाला कॅपिटल मॉलमध्ये अवेलेबल आहे. तसंच तिकडे बघा the game Rancho असं हॉटेल आहे छोटंसं. परत तिकडे नॉर्थ तडका पण आहे. कॅपिटल मॉलमध्ये इकडे पी व्ही आर सुद्धा आहे आणि बाजूला आहे किड्स प्लॅनेट आणि इकडे आहे ॲलन सॉली जो लेडीजचा आहे. आपल्या ब्लॉगचं शूट सुरुवातीचं नाव आहे Vasaykarin baay, तर त्याचं इकडे फक्त वसईकर दिलंय. आणि इकडे आहे टर्किश फूड फॅक्टरी आणि इकडे तुम्हाला भेटणार आहेत फक्त पॉपकॉर्न. के एफ सीचे विंग्स खायला आले कॅपिटलमध्ये. सो आता विंग्स खातो आणि इकडे खूप सारं खायचं आहे. I think इकडे खायचं दाखवायला अलाउड नाही, पण आधी आम्ही हे करतो. सो गाईज, इकडे आपला ब्लॉग मी एंड करते, कारण की जिकडे खायचा एरिया तिकडे खूप सारी पब्लिक असते, पर्सनली लोक येतात. सो तिकडे व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे. आणि जेवढे पण ब्रँड्स आहेत कॅपिटल मॉलचे, जेवढे मला शक्य होतील तेवढे मी तुम्हाला दाखवले. सो नेक्स्ट ब्लॉगसाठी टर्न राहा आणि thank you so much watching this video. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you, bye.